हा मज द्यावा देवा, प्रसाद हा मज द्यावा, सहवास तुझाची घडावा देवा, सहवास तुझाची घडावा देवा, प्रसाद हा मज द्यावा देवा, प्रसाद हा मज द्यावा. निशिदिन प्रभूचे नाम स्मरावे, निशिदिन प्रभूचे नाम स्मरावे, विसर तुझा न पडावा देवा, विसर तुझा न पडावा देवा, प्रसाद हा मज द्यावा देवा, प्रसाद हा मज द्यावा. हरिभजनामृत निशिदिनी पाजुनी, हरिभजनामृत निशिदिनी पाजुनी, जन्म मृत्यू चुकवावा देवा, जन्म मृत्यू चुकवावा देवा, प्रसाद हा मज द्यावा देवा, प्रसाद हा मज द्यावा. हृदयी मंदिरी तुवा बैसुनी, हृदयी मंदिरी तुवा बैसुनी, ध्यान योग मज द्यावा देवा, ध्यान योग मज द्यावा देवा, प्रसाद हा मज द्यावा देवा, प्रसाद मज द्यावा.
हा
सहवास तुझाची घडावा देवा, सहवास तुझाची घडावा देवा, प्रसाद हा मज द्यावा देवा, प्रसाद हा मज द्यावा. आत्मसुता परी प्रसाद द्यावा, आत्मसुता परी प्रसाद द्यावा, वियोग तव न घडावा देवा, वियोग तव न घडावा देवा, प्रसाद हा मज द्यावा देवा, प्रसाद हा मज द्यावा. बोल भवानी की जय.